धुळे जिल्ह्याच्या सिंदखेडा तालुक्यातील शेवाळे धरणामध्ये आपली जमीन जात असल्याचं भासवून खोटे अर्ज करून महाराष्ट्र शासनाकडून मंत्री Jaykumar Rawal यांनी तब्बल दोन कोटी पासष्ट लाख रुपये हडप केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार Anil Gote यांनी पत्रकार परिषदेत केलाय. यावेळी माजी आमदार Anil Gote नेमकं काय म्हणाले पहा.
जमीनचे जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने लाटले आहेत, किती रुपये लाटले आहेत, काय प्रकरण आहे?
हा एकूण दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं दहा जानेवारी दोन हजार सात रोजी महाराष्ट्र विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा Jaykumar Rawal यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून दोन कोटी पासष्ट लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण Jaykumar Rawal अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही ते खोटे सांगायचे. काय आता असे मंत्री जर असतील ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर महाराष्ट्राच्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे. पण हे गुन्हेगाराचं सरकार आहे. काय एकापेक्षा एक भ्रष्ट, नालायक, चारित्र्यहीन लोक मंत्रिमंडळात आहेत. काय यांचे काय आदर्श ठेवायचे? काय हे असेच लोक देवेंद्र कुमार देवेंद्र फडणवीस. अजून एक येणार आहे ज्याच्यामध्ये यांनी रावळांनी पुन्हा दोन कोटी रुपये दिले. सरकारची फसवणूक करून काय आता असे माणूस, असे जर नेते मंत्रिमंडळात असतील तर जनतेच्या पैशाला, तिजोरीला सुरक्षितता काय?